येस, बोला.
पहिले आहे ना, मी सेल्फी काढायची तेव्हा माझे गाल ना असे खूप फुगलेले असायचे नेहमी.
हां.
पण आता काढते तर आता खूप सुंदर येतो. आणि आता ऑफिसमध्ये पण सगळे म्हणतायत, म्हणजे माझ्या लेडीज ज्या फ्रेंड आहेत ना, त्या सगळ्या म्हणतायत की हे तुझं वरती कसं काय यायला लागलं, त्याला काय म्हणतात ते आम्हाला अजून माहित नव्हतं, आता कळायला लागलं.
ग्रेट.
हे तुझं वरती कसं काय यायला लागलं? मी म्हटलं मी ना काहीतरी करते घरी नेहमी. तर ते म्हटले काय करते, आम्हाला पण सांग. मी म्हटलं हो हो, सांगणार सांगणार. पण आता एक ना पहिले सकाळी एकदा फक्त आरशात बघायची, त्याच्यानंतर डायरेक्ट दुसऱ्या दिवशी आरशात बघायचं काय हे नव्हतं, पण आता सारखं सारखं बघावं असं वाटतंय.
<chuckles>
तिथले ह्याचे डाग होते, पिरियडचे डाग होते, आपल्याला पिंपल्स येतात ना त्याचे 2 डाग, ते सुद्धा एकदम लाईट झाले.
Great. Yes.
हे पण एकदम छान झालंय म्हणजे. आणि माझं ना खूप स्वप्न होतं की हे आपलं दिसावं, पण
Beauty bones. Great.
दिसावं त्याला काय म्हणतात ते माहित नाही, पण आपण पिक्चर वगैरे बघायचे ना तेव्हा मला वाटायचं की हे ना आपलं दिसावं. हे मला खूप इच्छा होती, ती माझी इच्छा पूर्ण झाली.
Collar bone.
आता थोडं थोडं दिसायला लागलं, पण आता छान वाटतंय, मस्त वाटतंय.
Great. मस्त. स्वतःकडे बघण्याचा दृष्टिकोन बदललाय, पॉझिटिव्ह वाटते.
हा, कॉन्फिडन्स.
मस्त आरशासमोर मटकावसं वाटतंय.
हा, आणि त्यात योगा रेग्युलर तुमचीच बॅच असते माझी 8:30ची. तर आता मला पहिले XXL लागायचं, आता XL वर आले मी.
Okay, great. हां. अरे वाह! मस्त. Great, great, great.
त्याच्यामुळे माझ्या फ्रेंड्स पण म्हणतात की तू हे चालू ठेव, हे बंद बिलकुल करू नकोस.
येस, नक्की.
स्वतःला खूप असं छान आता फील करते मी स्वतः. म्हणजे पहिला एक न्यूनगंड होता की अरे आपण जाडे आहोत, आपण दिसायला पण खूप छान नाहीये.
हं.
पण आता असं मला काही वाटत नाही. आता मी गणपतीला गावाला गेलेली, पूर्ण काळी काळी झालेली पूर्ण.
ये
म्हणजे मला बोलले पण किती काळी झालीस किती, आता म्हणतात गोरी कशी झालीस.
हं, हं. ग्रेट. छान.
हा, मला दोन्ही याचा खूप फायदा झाला, म्हणजे योगाचा पण झाला आणि फेस योगाचा पण झाला. त्याच्यामुळे आता हे मी कंटिन्यूच करणार आहे. आता 13 तारखेला बॅच चालू होते ना दुसरी, तेव्हा पण मी असणार आहे.
हो, हो. हो, येस, 13 तारखेला चालू होते. येस, ग्रेट. नक्कीच, नक्कीच भेटणार आहोत आपण सर्वजण.
आणि तुमचे खूप खूप म्हणजे तुमचीच बॅच सकाळी पण तुमची असते 8:30ची, जेव्हा मला सुट्टी असते तेव्हा मी तुमची करते, नाहीतर मग 7ची करते.
हां, हां.
आणि मग फेस योगाची तर 9:30चीच, कारण संध्याकाळी खूप योगा एकदा झाला की एवढी झोप यायला लागते की असं वाटते झोपते कधी एकदाची.
अच्छा. ग्रेट.
जावई वगैरे मला कधीच 10:30ला किंवा 10ला झोप येत नाही, माझे 11, 1, 2 झोपच येत नव्हती. पण आता योगा, फेस योगा चालू केल्यामुळे खूप झोप येते. आता पण मला झोप यायला लागली.
ग्रेट.
<laughs> ग्रेट.
खूप छान वाटतंय.
वेळात वेळ काढून थांबून एक्सपिरियन्स शेअर केल्याबद्दल thank you. Thank you so much.
नाही नाही, खूप छान वाटलं. मी थांबली आहे, कधी माझं नाव घेताय म्हणून मी थांबलेली होती.
<chuckles> Great.
Thank you. आणि तुमची खूप खूप सकाळसाठी पण आणि रात्रीसाठी पण खूप खूप thank you.
Thank you. Yes, thank you. कष्ट सर्व कष्ट तुमचे आहेत.
नाही नाही नाही, तुमचे पण आहेत ना, तुम्ही शिकवल्याशिवाय आम्हाला कसं कळलं असतं?
येस, नक्की.
आम्ही तर अननोनच राहिलो असतो सगळ्यापासून.
<laughs> नाही, नाही.
Thank you.
चालेल. ठीक आहे. Thank you. Thank you so much.
Thank you.
छान एक्सपिरियन्स आहे तुमचा.